माल लगाव, माल मिलेगा. इकडे घे, जागेवर आपला तिकडे कशाला जातो माणसांमध्ये?
अहो, शेत काही मारू नका हो.
मारायला ते वाजावं लागा.
वाजू नका हो.
आता फोटो माहिती ना, नाना नाना ग्रुप इथून नाना आले.
कुठे चाललात गोरा?
हा
नाना नाना
नाना सीताना.
हा मग
मग तुम्हाला पण मागला झाले थोडे पंच्याण्णव मा मग
बर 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 या इकडे पुढे या
या इकडे या.
आवडा काय टेन्शन नाही.
या.
हा
सारखे तर रे वासरा. वासराचा रिमझिम पावसाची सुरुवात झालेली आहे विकी दादा.
रिमझिम का?
रिमझिम पावसाची सुरुवात झालेली आहे, व्यवहाराची बी रिमझिम चालू झालेली आहे. दादा इकडे या तुम्ही. नाना आरशी तणावाला असे तर दोघं रे.
हो काय
त्यांनी मला सांगितले पंचावन्न एकावन्न हजार वरून मी एक पाच सांगितलेले. बरं सांगू द्या. बरं एक लाख एक हजार. बरं बोला दादा.
साठ हजार.
साठ हजार केले दादा त्यांनी, साठ साठ हजार केलेले.
साठ हजार केले. मागू द्या, मागू द्या. कमी मागणारा घेतो.
बरं पंच्याण्णव तो कमी मागतो.
शंभर टक्का द्यायचे आपल्याला, पाण्यामध्ये व्यवहार करायचा आपल्याला.
रिमझिम बरसता. हा तेच सांगतोय मी. एकसठ हजार, नव्वद हजार. नाही कामच तसंच आहे दादा, क्वालिटी आहे क्वालिटी.
क्वालिटी आहे ना, नंबर वन आहे ना.
शेठ बर का नेहमी ना आपण गिराईक पुन्हा आलंय.
बोला आबा. आबा दोन मिनिटं ऐकिल्या.
हा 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 मग वापस जाऊ नका द्या.
मी काय म्हणतो, म्हणा नावर आल्यावर वापस नाही. हा मन बी काम असंच आहे.
आम्ही टिंगल नाही करेल माल नाही.
टिंगल कोणीच केलेली नाहीये.
हा
तुम्ही थोडं जवळ यायचं, थोडं मी यायचं, व्यवस्थित मागा देणार आहे नाना, देणार आहे.
हो हो हो
बर बोला बरं. नव्वद हजार. आता या ना आबा, घाबरू नका ना, सरका थोडस मागे.
नाही घाबरा ना, काही काम नाही ना.
बघा हे बैलांचा व्यवहार आहे.
या बैलांचं
हा या बैलांचा व्यवहार आहे.
हो
कसे दाताला सेट आहे?
दाताला सासा आहे, गरीब
दाताला सात.
ये बैला बर.
आहे, झुपणीला चांगले आहे, क्वालिटी चांगली आहे. कुठे गोम नाही, बट्टा नाही, भवरा नाही. पुढे घे.
सर्व कामाला चालू आहे.
होय या पुढे या.
बोला.
कोण आहे?
हा ना.
जबार दादा. हॅलो. हा चाले दादा चाले, काही टेन्शन नका लिया. ती टाकस थोडी फेकणार नाही दादा, देणार शे देणार शे शंभर टक्का. तुम्ही या थोडं मी यास आणि बहुनी ना टाइम शे असं दोन कमी नव्वद तापच मारस.
बरोबर बरोबर सांगते ना एकसठ हजार. बोला करा, मारा थाप, मारा थाप, मारा मारा
दोन कमी नव्वद
नाही एकसठ बरोबर आहे.
एकसठ बरोबर, मारा थाप बरोबरच आहे.
होणार नाही.
होईच जाई ना हो
भलता फरक शे भलता फरक. अरे असा माल नाही भेटत हो, पाट माल भेटत नाही शिक्का ना.
जाऊ द्या. आई जोडी ती जोडी तरी मग किती कसा मजा राहणार
आमना कसा तरी राहणार तुम्ही
तुमचे सर्व गणित द्यायचे सू, फक्त तुम्ही बोला व्यवस्थित.
मग
सर्व गणित द्यायचे सू.
मग
सांगितलं ना हो एकसठ हजार
सांगा ना सव्वा दोन लाख सांगस मग मी जोडीला सव्वा दोन लाख सांगस.
सांगितलं ना हो एकसठ.
हा
मारा ताप.
लय पक्का आहे त्या, लय पक्का आहे,
मागू दे, मागू मागू दे, कमी मागणार आलेस मागू दे. सोड वाचून सोड रे.
अरे कमी मागणारच ले साहेब, तुम्ही बात जी बोलणार तेच या पदायचे म्हणे. बरोबर सांगितलं ना तो भाऊ.
लय पक्का आहे त्या.
लागलेले मी काय म्हणतो, थोडं जोडी पुढे घ्या, पुढे घ्या
या पुढे.
दांड्या दांड्या दिसेल एकसठ हजार रुपया आपला दांड्या ना.
जोडी माथ्यावर पुढे घ्या.
हो
बस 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 सारखे तर पाहिलं बस.
नको जाऊ बाजून गाडी नको जाऊ.
काय त्यांना शिके यार.
ऐसा रिमझिम बरसताना बारिश बारिश जैसा काम आहे आपला.
आपला सांगा वीस नको धरा नंतर एक्क्याऐंशी नको तेवढी तुमची किंमत तेच आहे. आपण आपण पाच धरा.
बरं बरं ठीक आहे, काही हरकत नाही दादा. तुम्ही कितला या एक्क्याऐंशी पंच्याऐंशी भेटतील का हो?
नाही हो, आमना त्या तुम्ही आमना करणार का लागते
बरं राहू द्या ना. बरं ठीक आहे, चला जाऊ द्या. बरं नाना, मी काय म्हणणार, काय नाव तुम ना?
रतन सिंग.
हा बरं ठीक आहे, काही हरकत नाही. बरं पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी ऐंशी सत्तर करूच नका तुम्ही, बरोबर आहे.
बरं काय देतो दादा?
बरोबर एकसष्ट सांगितलं आपला.
थोडा बासष्ट नऊ का मारा का
पावसाने लावला.
नाही हो, एकसठ बासष्ट कुठे करा ना ते जमसता. गाडा बोला फक्त, गाडा थोडं गाडा बोला.
झाडं बोलू
हा
ए भाऊ, काही बोलू नको
झाडं बोलू
आबा आता या
आता, हो.
बासष्ट ना ठोका नव्हते ठोका ना ते.
एक्क्याऐंशी पंच्याहत्तर
नाही नाही नाही
नाही नाही
एकाहत्तर नाही
नाही आई जे होते आधी ठोकायचे का?
पाच
नको ओ भाऊ, नको नको.
बासष्ट ना सांग ना.
एकाहत्तर रे. आबा आता रे भाऊ, आता ये
नाही
नाही नाही
ना. अरे आता ये रे भाऊ, आबा आटे उभा राहणार.
नका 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 नका
आता या हो.
नाही आधी आमना जवासारखा येऊ
अरे थांब रे भाऊ, आबा तू आता ये. अरे तू नको लिहू ना, लिहू नको ना, आता ये ना, आता या,
नका नका. जास्त सांगते त्याचे चार हजार रुपये.
आता या हो.
पाण्यानं चमको
तरी बी आज
अरे आता या हो, तुम्ही नोट नाही काही राहू ना, मी पेडा म्हणे.
नाही हो, लोट काय बी पेडात काय फरक पडत?
विके दादाकडे वॉटरप्रूफ मोबाईल आहे आपला, जाईन बुजून भिजून पावसात डायरेक्ट.
दीड लाख ना मोबाईल, काही होणार आहे मोबाईल?
हा
मोबाईल काही होत नाही. वॉटर पण घेतो पाणी की
सर्वांचं म्हणणं आहे पासष्ट वर व्यवहार करा, पण मी एकाहत्तर सांगितलेले.
बरं. हा
व्यवहार एकदम जवळ आहे, थोडा व्यवहाराला ब्रेक आलेला आहे
बरोबर.
ब्रेक आलेला आहे.
दोन मिनिटाचा.
हा
त्यांची नोट माझ्या हातात आहे,
बरोबर,
बरोबर.
पण ते तिकडे गेलेले.
चालेल.
चला करून घ्या सल्ला करून.
मित्रांनो, पाहू शकता.
फोटो टाकू दे.
मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू होता आणि व्यवहाराला थोडासा ब्रेक आलेला आहे. ब्रेकच्या नंतर आपण बघूया काय होणार आहे या जोडीचं. तर.